नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे जे किसान या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजत आलेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, काल फेंगल चक्रीवादळ धडकल्यानंतर याचं रूपांतर हे आता कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये तयार झालेलं असून हा कमी दाबाचं क्षेत्र मित्र हो आपल्याला तामिळनाडू आणि कर्नाटका राज्याच्या सीमावर्ती भागामध्ये आपल्याला याचा केंद्रबिंदू पाहायला मिळत आहे. आणि मित्र हो, या कमी दाबाचं जे काही मार्गक्रमण आहे ते पश्चिम दिशेला अरबी समुद्रामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आणि ज्यावेळेस हे अरबी समुद्रामध्ये जाणार तेव्हा जर याला आणखीन काही बळकटी जर मिळाली तर पुन्हा आपल्या राज्यामध्ये, राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊ शकते. पण याची शक्यता फार कमी आहे. पुढच्या दोन दिवसामध्ये या संदर्भातलं जे काही चित्र आहे ते अधिक स्पष्ट होईल. आणि मित्र हो, आजचा जर विचार करायचा झाला तर आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार असून दुपारनंतर काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला मेघगर्जनेसोबत हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. आज दुपारनंतर जर विचार करायचा म्हटलं तर आपल्याला जो काही कर्नाटका लगत असणारा जो काही आपल्या राज्याचा भाग आहे या सीमावर्ती भागामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, ज्यामध्ये आपल्याला सावंतवाडी आहे, सोबतच राजापूर, रत्नागिरी, कोडोली, सांगली आहे, सोबतच कराड, विटा आहे. या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर जत आहे, सोबतच पंढरपूर, सोलापूर आहे, विटा, वडूज आहे. या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरींची दाट शक्यता आहे. सोबतच तुळजापूर आहे, पेठ, लातूर आहे, उदगीर आहे. या परिसरामध्ये सुद्धा तुरळक भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतील. शक्यता फार कमी आहे, पण काही ठिकाणी झाला तर आपल्याला हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळू शकतील. सोबतच आपल्याला इकडे गडचिरोली जिल्ह्यामध्ये अहेरी, भामरागड जो हा जो काही भाग आहे, सोबतच गडचिरोलीचा दक्षिणेकडील भाग आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याची आज शक्यता आहे. बाकी उर्वरित जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. पावसाची शक्यता ही नाहीच्याच बरोबर आहे.